नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहेच येणाऱ्या सोळा नोव्हेंबरला एक ओपनचं जंगी मैदान मित्रांनो संपन्न होणार आहे. ते म्हणजेच काझड येते मित्रांनो. ह्या मैदानामध्ये आपल्याला सर्व टॉपचे टॉपचे नंदी मित्रांनो दिसणार आहेत. तर नक्की कोणते नंदी मित्रांनो येणार आहेत आणि नक्की कोणता नंदी मित्रांनो कोणाबरोबर पळेल ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कळेल की कोणत्या नंदी मित्रांनो कोणाबरोबर पळणार आहे. कारण की मित्रांनो ओपन जंगी मैदान टॉपचंच काझड येथे मित्रांनो होणार आहे. त्यामुळे मैदानामध्ये सर्व टॉपचे टॉपचे नंदी आपल्याला दिसणार आहेत. तसेच सर्वात मित्रांनो पहिल्यांदा मित्रांनो छत्रपती संभाजीनगरचा लखन येणार आहे का? तर छत्रपती संभाजीनगरचा लखन मित्रांनो आपल्याला या मैदानामध्ये दिसणार नाही आहे. तसेच आपल्या सर्वांचा लाडका मुंबईचा बेताज बादशाह, पब्लिकचं बेताड मथुर पण मित्रांनो ह्या मैदानामध्ये आपल्याला दिसणार नाही आहे. डायरेक्ट आपल्याला मित्रांनो कोणत्या मैदानामध्ये दिसेल तशी आपल्याला अपडेट आली तर शंभर टक्केच तुमच्यापर्यंत आपण मित्रांनो अपडेट घेऊन येणार. तर आजचा मित्रांनो व्हिडिओ आहे कशाबद्दल मित्रांनो, कारण की काही संभावित पैरे आहेत, म्हणजे अंदाजपंचे मित्रांनो पैरे आपण सांगणार आहे. तर हीच एखाद्या वेळेस ही पण मित्रांनो नंदी आहेत त्याच्यावर पाहायची शक्यता खूप आहे. तशी आपल्याला अपडेट आली तर तुमच्यापर्यंत नक्कीच मित्रांनो आपण तुमच्यापर्यंत शेअर करूया. पण यातले मित्रांनो काही नंदी आहेत ना ते शंभर टक्के ह्यांच्याबरोबरच पळणार आहेत, पण एक कोणत्या नंदी कोणाबरोबर पळेल तर चला टाईम नाही घेत आपण सांगायला सुरू करूया. तर एक नंबरच असणार आहे ती म्हणजेच आज सध्या मित्रांनो खूप संघर्ष चालू होता आणि ती मित्रांनो संघर्षातनं बाहेर निघाला आणि मैदानामध्ये मित्रांनो टॉपमध्येच पळतोय सध्या शिरसवडीकरांची रायफल तुम्हाला माहितीच आहे, मित्रांनो टॉपमध्येच पळतोय. फक्त नशिबाने साथ दिली नाही मित्रांनो तेव्हा पण मैदान तुम्हाला माहिती आहे मैदान झालं तेव्हा मित्रांनो गाडी फॉल झाली, पण मात्र येणाऱ्या आगामी मैदानामध्ये टॉपचंच नियोजन असणार आहे ती म्हणजे रायफल आणि मित्रांनो डॉर्लीकरांचा हरण्या ही एक टॉपची जोडी आपल्याला मित्रांनो ह्या मैदानामध्ये दिसेल. कारण की हरण्याला पण टॉपचं स्पीड आहे आणि रायफलला पण टॉपचं स्पीड आहे. त्यामुळे एकत्र जोडी मित्रांनो आली ना तर शंभर टक्केच ही जोडी मित्रांनो काहीतरी करून दाखवणार म्हणजे दाखवणारच. तसेच दोन नंबरचा असणार आहे ते म्हणजे वाटेगावकरांचा बादल आणि मित्रांनो त्याच्याबरोबर पैत्या दिसेल म्हणजेच उर्मिलाताई यांचा अर्जुन, ही एक टॉपचीच जोडी असणार आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे बादल पण काय पळतोय तो आणि उर्मिलाताई यांचा अर्जुन पण काय पळतोय. त्यामुळे दोन्ही पण टॉपची नंदी आपल्याला येणाऱ्या सोळा तारखेच्या मैदानामध्ये काझड मैदानामध्ये पण दिसतील. टॉपचंच मैदान असल्यामुळे टॉपचं स्पीड ह्या दोन्ही पण नदींना लागणार मित्रांनो. तसेच मित्रांनो तीन नंबरचा असणार ते म्हणजेच मित्रांनो अपशिंगेचा चित्र्या आणि त्याबरोबर कोण पळेल अपशिंगेचा चित्र्या आणि आता सध्या मित्रांनो जाईन त्या मैदानामध्ये तुम्हाला माहिती आहे फायनल राहत असतो ती म्हणजेच मानगरकरांचं वादळ, अपशिंग्याचा चित्र्या आणि मानगरकरांचं वादळ एक टॉपची जोडी येणारी आपल्याला मित्रांनो मैदानामध्ये दिसेल आणि टॉपचाच नियोजन असणार मित्रांनो. कारण की चित्र्या पण टॉपमध्ये पळतो तुम्हाला माहिती आहेच आणि वादळ पण टॉपमध्येच पळतोय. त्यामुळे ही दोन्ही पण टॉपची नंदी एकत्र आले तर नक्कीच ही दोन्ही पण नंदी मित्रांनो काहीतरी करून दाखवणार.
तसेच आता असणारे चार नंबरचा ते म्हणजे पृथ्वीदादा खुटवळ यांचा बैजा आणि कोणाबरोबर पळेल बैजा. आणि मित्रांनो आपल्याला पैठण दिसेल ते म्हणजेच संतोष तोडकर यांचा साई. तुम्हाला माहिती आहेच साई पण मित्रांनो जाईन त्या मैदानामध्ये गुलालसाठी पात्र राहतोय. नऊ तारखेच्या मैदानामध्ये श्रीनाथ केसरी मैदानामध्ये पण मित्रांनो गुलालाचा मानकरी ठरलेला फायनलचा तुम्हाला माहिती आहे साई. तर साई आणि मित्रांनो बैजा एक टॉपची जोडी येणारी आपल्याला मैदानामध्ये दिसेल, कारण एक टॉपचंच नियोजन असणार येणाऱ्या मैदानामध्ये पण. त्याच्यामुळे आता असणारे पाचवा म्हणजे शाकीर भाईंचा राजा. आता दोघा म्हणजेच राजा मित्रांनो राजा आणि आपल्याला पैठण दिसेल ती म्हणजेच अमित शेठ भाडे यांचा मित्रांनो वादळ. आणि मित्रांनो आपल्याला दिसेल ती म्हणजेच मित्रांनो राजा एक टॉप जोडी आपल्याला पैठण दिसेल, किंवा मित्रांनो चिमण्या मित्रांनो किंवा वादळ ही घरची पण जोडी मित्रांनो एखाद्या वेळेस पळायची शक्यता आहे. तर बघू नक्कीच राजा आणि वादळ पळतोय का आणि चिमण्या का वादळ पळतोय हे अनेक अपडेट माहीत नाही मित्रांनो. तुम्हाला नक्की सांगा तुम्ही आपला राजा का वादळ का चिमण्या पळेल, पण नक्कीच बघूया कोणत्या नंदी मित्रांनो कोणाबरोबर पळतोय. पण या तीन नंदीपैकी मित्रांनो एक नंदी आपल्याला पळताना दिसायची पण शक्यता आहे. राजा वादळ ही एक जोडी मित्रांनो पळताना दिसेल, किंवा घरचा साज आपल्याला पळताना दिसेल ती म्हणजेच मित्रांनो चिमण्या आणि वादळ. तर नक्कीच बघा ह्या मित्रांनो नंदीपैकी कोणत्या नंदी पळतोय ती. आता असणार आहे मित्रांनो म्हणजे सहावा वेगाचा शेवट सर्जा नक्की कोणाबरोबर पळेल, पण वेगा शेवट सर्जा मित्रांनो कारण की थोडं त्याला मित्रांनो लागले म्हणून माहिती आहेच आपल्या सर्जाला, त्यामुळे नक्की येईल का. पण मित्रांनो अशी अपडेट आहे की आपल्याला मित्रांनो दिसायची पण शक्यता खूप आहे या मैदानामध्ये. पण नक्की आपल्या वेगाचा शेवट सर्जा या मैदानामध्ये आला तर नक्की कोणाबरोबर पळेल, तर ती मित्रांनो तुम्हाला माहितीच उत्तम शेठ गवळी किरण आप्पा यांचा रायना आणि मित्रांनो आपला वेगाचा शेवट सर्जा हे टॉप जोडी एखाद्या वेळेस मित्रांनो आपल्याला पळताना दिसेल. तर मित्रांनो असं ऐंशी टक्के तर आपल्याला गॅरंटी की वेगाचा शेवट सर्जा येईल, कारण की आपल्या शंभरदादांनी सांगितले की चाललंय नियोजन सोळा तारखेचं, त्याच्यामुळे असं वाटतंय की आपल्याला वेगाचा शेवट सर्जा आपल्या सर्वांचा लाडका दिसेल या मैदानामध्ये. तर दिसला तर रायना आणि किरण आप्पा यांचा मित्रांनो दिसेल आणि वेगाचा शेवट सर्जा ही टॉप जोडी मित्रांनो आपल्याला पळताना दिसायची पण शक्यता आहे. तर नक्कीच बघूया ही जोडी पळते का. आता असणार आहे ती म्हणजेच मित्रांनो सातवा ती म्हणजेच घरणिकीकरांचा राजा, चटणी भाकरीवरचा राजा तुला माहिती आहेच. आता त्या मित्रांनो राजा पण चांगला पळतोय, पण कुठेतरी साथ देणार नशीब ते पण मग नक्कीच येणार आगामी मैदानमध्ये पण काहीतरी करेल. पण एक पुन्हा बरं तर मित्रांनो असं वाटते आपल्याला ती म्हणजेच टॉपमध्ये जी जोडी पळते ती म्हणजेच शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या, शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या आणि मित्रांनो राजा एक टॉपची जोडी आपल्याला मित्रांनो पळायची पण शक्यता आहे. तर तुम्हाला काय वाटते की जोडी पळेल का, नक्कीच मला कमेंट करून सांगा मित्रांनो, कारण की असं वाटते आपल्याला की दोन्ही पण नंदी त्या दोन्ही पण टॉपचं स्पीड लागतं, त्याच्यामुळे ही जोडी मित्रांनो आपल्याला पळताना दिसेल. तर बघू नक्कीच ही जोडी पळती का, ही जोडी पळाली तर मात्र काहीतरी नक्कीच ही जोडी करणार मित्रांनो.
आता असणार आहे ती म्हणजेच आठवा शेवायाबांचा पाखऱ्या नक्की कोणाबरोबर पळेल? तर शेवायाबांचा पाखऱ्या आणि त्याबरोबर पैत दिसेल ती म्हणजेच ओरिमला यांचा जीवा. तुम्हाला माहितीच कालच्या मैदानामध्येच मित्रांनो जीवानी काय केलंय ती मित्रांनो टॉपमध्ये पळून मित्रांनो जीवानी तुम्हाला माहितीच काय केलंय ती काल गुलालाचा मानकरी ठरलाय जीवा. त्यामुळे मित्रांनो जीवा आणि मित्रांनो आपल्या दिसेल पाखऱ्या किंवा मित्रांनो त्याच्या पत्नीचा राजा आपल्या उर्मिला त्यांचा राजा किंवा जीवा शेवयाबांच्या पाखऱ्याबरोबर आपल्याला पैत्याने दिसेल. आता असणार आहे ती म्हणजे नववा अखंड महाराष्ट्रात लाडका ती म्हणजेच बाराव्या हिंद केसरीचा बकासूर. आणि मित्रांनो त्याच्याबरोबर पैत्याने दिसेल एवन जोडी पडणार आहे, कारण की या जोडीला टॉपचं स्पीड लागतं. ही जोडी मित्रांनो येणाऱ्या सोळा तारखेला काझड मैदानामध्ये पैत्याने आपल्याला दिसणार आहे. ती म्हणजेच कारुंडेकरांची आणबान शान, कारुंडेकरांचा चिक्या आणि मित्रांनो आपल्याला बकासूर ही टॉपची जोडी येणाऱ्या सोळा तारखेला आपल्याला दिसणार आहे. आणि नक्कीच या जोडीला मित्रांनो टॉपचं स्पीड आपल्याला बघायला भेटणार आणि नक्कीच ही जोडी मित्रांनो काहीतरी करणार म्हणजे करणारच, कारण की टॉपचं स्पीड मात्र ह्या जोडीला लागतं. ही जोडी मित्रांनो आपल्याला पैठणी दिसेल. आता असणार आहे दहावा ती म्हणजेच कॉकटेल आणि त्याबरोबर पैते असेल सोन्या बावीस अकरा किंवा पिस्टन. ह्या दोन्ही नंदीपैकी मित्रांनो आपल्याला एक नंदी पळायची शक्यता आहे. तर नक्कीच बघा ही जोडी मित्रांनो पळती का नाही पळत. तुम्हाला काय वाटतं ही जोडी पळेल का? नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर बघूया मित्रांनो आजच्या व्हिडिओ एवढीच होती की नक्की कोणता नंदी कोणाबरोबर पळेल तुम्हाला सांगितलं. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मात्र विसरू नका, कारण की अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. ती म्हणजेच Vishal Shinde बारा चौदा मित्रांनो यूट्यूब चॅनल. तर चला मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तशी आपल्याला अपडेट आली की नक्कीच मित्रांनो कन्फर्म ही नंदी ह्याच्याबरोबर पळणार आहे तर शंभर टक्के तुमच्यापर्यंत आपण व्हिडिओ घेऊन येणार. तर चला जय महाराष्ट्र, जय शिवराय.